माझी लाडकी बहीण योजना टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगत आहेत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे, तोच माझा स्वाभिमान आहे, असं म्हणत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकींचे रणशिंग फुंकलेले आहे. मात्र 5 वेळा उपमुख्यमंत्री बनलेल्या अजित पवारांसाठी आगामी विधानसभा लढाई तितकीशी सोपी राहिलेली नाही. याउलट त्यांच्यासमोर अनेक मोठी आव्हानं आहेत, जी यशस्वीरित्या पार न केल्यास त्यांचं राजकीय आयुष्य धोक्यात येऊ शकतं. याचाच अंदाज घेऊन अजित पवार यांनी आता आगामी विधानसभा निवडणुकांसाठी खासगी राजकीय रणनीतिकार नियुक्त केल्याची माहिती आहे. यासाठी कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत. यात पक्षाचा निवडणुकीचा प्रचार, सोशल मीडियावरील वावर, पत्रकार परिषदेतील मुद्दे, आमदारांनी मतदारसंघात कोणते कार्यक्रम घ्यावे असे अनेक मुद्दे समजावले जात आहेत. याचाच भाग म्हणून येत्या 8 ऑगस्टपासून उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार राज्यभरात जनसन्मान यात्रा काढणार आहेत. यावेळी ते सरकारी योजनांची माहिती घेऊन ती जनतेपर्यंत पोहोचवतील. लोकसभेतील अनपेक्षित निकाल आणि पक्षाची प्रतिमा सकारात्मक करण्याच्या दृष्टीने अजित पवार यांच्यासाठी हा प्रचार दौरा महत्त्वाचा आहे. परंतु याशिवाय अजित पवार यांना आपल्यासमोर असलेल्या आव्हानांना पार करण्यासाठी पुढचे 2.5 महिने राबावे लागणार आहे. अजित पवार यांच्यासमोर आजच्या घडीला कोणती आव्हान उभी टाकली आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामधील पहिलं आव्हान आहे आपली प्रतिमा सकारात्मक करण्याची. अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. त्यात त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना अशा लोकप्रिय योजना जाहीर केल्या आहेत. मध्य प्रदेशमध्ये मतदारांमध्ये लोकप्रिय ठरलेली आणि तिथल्या भाजपा सरकारसाठी निवडणुकीत फायदेशीर ठरलेली लाडली बहन योजना महाराष्ट्रात आणली गेली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं महाराष्ट्रातील योजनेचं नामकरण करण्यात आलं. मात्र या योजनेच्या नावात मुख्यमंत्री शब्द असल्याने महायुतीतल्या भाजपा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला राजकीय क्रेडिट घेताना थोडी तारांबळ उडताना दिसत आहे. शिवाय या योजनेचं श्रेय घेण्याबाबत महायुतीतल्या पक्षांमध्ये एक प्रकारची स्पर्धा दिसून येत आहे, कारण या लोकप्रिय योजनेचा राजकीय फायदा कुणाला होईल ते सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येक पक्ष हा योजनेचा फायदा घेण्यासाठी बघत आहे. भाजपासोबत युती केल्यानंतर त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मूळ विचारधारेबाबतही जनतेत पुन्हा प्रचार करणं गरजेचं आहे. किंवा शाहू फुले आंबेडकर हीच विचारधारा पक्षाचा गाभा आहे, जो युतीत आल्यानंतर सुद्धा बदलला नाही असा लोकांमध्ये संदेश पाठवण्याची गरज अजित पवार यांच्याकडे आहे. भाजपासोबत गेल्यानंतर राष्ट्रवादीला पुन्हा एकदा आपला परंपरागत मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. या सर्व कारणांसाठी अजित पवार यांची ही यात्रा आणि यात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत योजना पोहोचवण्याचं काम करण्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. या जनसन्मान यात्रेचा टीजर नुकताच प्रकाशित करण्यात आलेला आहे. यात अजित पवार यांनी आम्ही शब्दांचे पक्के आहोत, आम्ही जो वादा करतो तो पुरा करतोच असं म्हटलेलं आहे. तसेच या यात्रेच्या माध्यमातून सन्मान, संवाद, सशक्तीकरण हे मुद्दे डोळ्यासमोर असतील असाही त्यांनी उल्लेख केलेला आहे. अजित पवारांच्या समोर दुसरं मोठं आव्हान राहणार आहे ते म्हणजे निवडणुकीपर्यंत आमदारांना आपल्यासोबत ठेवण्याचे. अजित पवार यांनी पक्षात बंड करून आता वर्ष उलटलं आहे. त्यांनी दावा केल्याप्रमाणे त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदारही मोठ्या संख्येने आले आहेत. सुमारे 40 आमदारांचं समर्थन आपल्यासोबत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आतापर्यंत अनेकदा सांगितलं आहे. परंतु लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर आता मात्र अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार काय निर्णय घेणार हा मोठा प्रश्न आहे. अजित पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये नुकतंच मोठ्या संख्येने माजी महापौर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केलेला आहे. विधानसभेच्या तोंडावर पिंपरी चिंचवडमधून 4 पदाधिकारी आणि 24 जणांनी शरद पवार यांच्या गटात प्रवेश केलेला आहे. हेच आव्हान अजित पवार यांच्यासमोर आताही कायम आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्यासोबत असलेले आमदार त्यांच्यासोबत कायम राहणार की पुन्हा शरद पवार गटाकडे जाणार हाही एक मोठा प्रश्न आहे. अजित पवार यांच्यासमोर सगळ्यात मोठं तिसरं आव्हान हे राहणार आहे की युतीमध्ये टिकून राहून जागांसाठी वाटाघाटी करणे. युतीमध्ये टिकून राहून जास्तीत जास्त जागांसाठी वाटाघाटी करणे. लोकसभा निकालानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबाबत आणखी एक राजकीय विश्लेषण केलं गेलं, ते म्हणजे अजित पवार गटाचा युतीला फारसा काही फायदा झालेला नाही. यानंतर RSSने सलग 2 वेळा लोकसभेच्या निकालांचं खापर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर फोडलं आहे. यामुळे आगामी काळात युतीत टिकून राहणं आणि भाजपासोबत जागा वाटपात वाटाघाटी करणं हे अजित पवार यांच्यासाठी सोपं राहिलेलं नाही. RSSचे मुखपत्र असलेल्या द ऑर्गनायझरमध्ये महिन्याभरापूर्वी अजित पवार यांच्यासोबतची युती आणि काँग्रेस नेत्यांना सोबत घेतल्याने लोकसभा निवडणुकीत भाजपाचं नुकसान झालं आहे या पद्धतीचं विश्लेषण करण्यात आलं होतं. हे प्रकाशित होऊन महिनाही उलटणार नाही तोवर RSSशी संबंधित साप्ताहिक विवेकमध्ये भाजपाचं केडर हिंदुत्व मानणारा कार्यकर्ता आज खचलेला नाही तर तो हरवलेला आहे, संभ्रमात आहे असं म्हटलं आहे. कार्यकर्ता खचलेला नाही तर तो कन्फ्यूज आहे या मथळ्याखाली छापलेल्या लेखात राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतल्याने भाजपाला लोकसभा निवडणुकीत अपयश आल्याचं म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आग्रह असलेल्या जागा त्यांना शेवटपर्यंत मिळाल्या नाहीत. या उलट भाजपने दिलेल्या जागावर त्यांना समाधान मानावं लागलं आहे. याविषयी बोलताना पत्रकार बोलतात की राष्ट्रवादीला केंद्रात मंत्रिपद दिलं गेलं नाही आणि यांनीही त्यासाठी विशेष प्रयत्न केल्याचं दिसत नाही. यातूनच त्यांना किती महत्त्व दिलं जातंय ते स्पष्ट होत आहे. तसेच लोकसभेलाही त्यांनी वाटाघाटी केल्या नाहीत. भाजपाने ज्या जागा दिल्या त्या त्यांना घ्याव्या लागल्या. उमेदवारीही त्यांनी ठरवले. पक्ष कोण चालवत आहे हे यातून दिसलं. भाजपासोबत आहोत तोपर्यंत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व आहे, नाहीतर त्यांचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं असं काही पत्रकारांचं म्हणणं आहे. हेच अजित पवारांच्या पुढे असलेले 3 महत्त्वाची आव्हान आहेत. येत्या विधानसभेमध्ये व त्यापूर्वी आलेल्या 2.5 महिन्यामध्ये अजित पवार यामध्ये किती आव्हानं झेलून आपल्या पक्षाला जास्तीत जास्त जागा जिंकून देऊ शकतात ते पाहणं महत्त्वपूर्ण राहणार आहे. धन्यवाद. जय हिंद.